काल दिवसभर आणि रात्री काल जो <clears throat> प्रचंड पर्जन्यमान इंदापूर तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये जो पडला, आकडेवारीप्रमाणे जवळजवळ <clears throat> 166 millimetre एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. आणि मला असं वाटतं की इंदापूर तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये आजपर्यंत एवढा कधी प्रचंड पाऊस झालेला नव्हता. त्यामुळं रस्ते वाहून गेलेत, अनेक घरात पाणी शिरलेलं आहे, अनेक दुकानात पाणी शिरलेलं आहे, वीज पुरवठा सगळा खंडित झालेला आहे आणि दळणवळण पूर्णपणे ठप्प झालेलं आहे आणि अजूनही पाणी येतंच. त्यामुळं ही एमर्जन्सी सिच्युएशन क्रिएट झालेली आहे. आमची सरकारला आणि प्रशासनाला मागणी अशी आहे की आता हे जे काही पंचनामे करत बसण्यापेक्षा तात्काळ मदत या सगळ्या बाधित कुटुंबांना सरकारनं दिली पाहिजे आणि त्याचा फारसा आता वेळ न लागता, कारण आता अनेकांना राहायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचंही नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. शेत जमीन वाहून गेली, शेतातली पिकं वाहून गेलेली आहेत, बऱ्याच ठिकाणी काढलेलं जे काही धान्य होतं ते खराब झालेलं आहे, फळबागांचं नुकसान झालेलं आहे, मोठमोठ्या प्रमाणात उभारलेली शेततळी ती वाहून गेली आहेत, पाझर तलाव फुटलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आता एकतर अगोदरच शेतकरी हैराण झाला होता आणि त्यात आता ह्या संकटामुळे तर त्याचं अजून नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून आपल्याकडे शासनाचा GR आहे की 65 मिलीमीटरच्या पुढे जर पाऊस झाला तर आपण अतिवृष्टी म्हणून घोषित करतो. आता ही त्याहीपेक्षा दुप्पट पाऊस झालेला आहे. आणि म्हणून आता प्रशासन असेल, नगरपालिका असेल, जिल्हाधिकारी असतील, या सर्वांनीच आता ह्या कामामध्ये मदत केली पाहिजे. आम्ही लोकांना आवाहन केलेलं आहे की कुणी शक्यतो बाहेर पडू नये, कारण अजून 2 दिवस तरी हवामान खातं सांगते की मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. एकंदरीत केंद्र सरकार आणि राज्य सरकार असं एकत्रित तातडीनं मदत आता होण्याची आवश्यकता आहे. ते स्थलांतरित झालेले जे कुटुंब असतील त्यांना कुठेतरी आम्ही एखाद्या कार्यालयामध्ये राहण्याची व्यवस्था आम्ही करू. जर कुठंच राहायची व्यवस्था झाली नाही तर त्याला एका ठिकाणी त्याला निवारा, अन्न, वस्त्र ही देण्याच्या बाबतीतलं सुद्धा काम आपल्याला करावं लागणार आहे. आज भयावह अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे, म्हणून तात्काळ शासनानं मदत करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ह्या सगळ्या अडचणी सापडलेल्या सामान्य लोकांना आर्थिक दिलासा देण्याचं काम करावं. नगरपालिकेचे तर सगळे पदाधिकारी बरोबर आहेत, CO बरोबर आहेत, त्यांनाही सगळं आता ह्या परिसरामध्ये ज्या काही नागरी सुविधा कोलॅप्स झालेल्या आहेत त्या उपलब्ध करून देणं, लवकरात लवकर विद्युत पुरवठा सुरू करणं, पाणी पुरवठ्याची योजना लवकरात लवकर कार्यान्वित करणं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जे काही छोट्या मोठ्या दुकानदारांचं, टपरीधारकांचं जे नुकसान झालेलं आहे यालाही आपल्याला आता काही ना काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे. आणि मला असं वाटतं हे सगळ्यांनी मिळून काम करण्याची गरज आहे.